रेट जर पाहिले एक 10-15 वर्षापूर्वी तर 50 रुपये किलो टॉप झाला,
गेल्या वर्षी स्टार्टिंग.
30, 35, 40.
30, 35, 40 रुपये हा रेट जास्त झाला. पण आज आम्हाला 100, 110 रुपये रेट सुद्धा कमी वाटतो. त्याची कारणं तशी आहेत, कारण औषधाचे खर्च वाढले, मजुरी वाढली, ट्रान्सपोर्टिंग वाढली. अजून रेट नक्कीच वाढले पाहिजेत, पण त्यासाठी मार्केटिंगचा अभ्यास घेतला पाहिजे. कारण तुमच्या अपेक्षा आज 110, 120च्या नाही आहेत. तुमच्या अपेक्षा कमीत कमी माझा 200 रुपये किलो माल गेला पाहिजे.
गेलो
इकडं फिरवा, किती गेला पाहिजे?
200.
200 बोट हा, पण 200 जाणार.
आज त्या हेतूनच माल आलता.
अजून 4-6 दिवस ते ज्यावेळेस Rajasthan चा आणि Gujrat चा माल संपेल त्यावेळेस तुमचा 200 सुद्धा जाणार, 250 सुद्धा जाणार रेट खाली.
आता काल काय म्हणले आम्हाला गाडीवाले, हे तर माल नाही टाकायचा. म्हणलं नाही, आम्ही त्यांच्याकडे वाढवून पैसे घेऊ पण माल इथं टाकणार.
मग गाडीवाल्यांनी तुमच्या मालाचा कमी,
गाडीवाल्यांना तुमच्याकडे काय होतं, थोडं कमिशन मिळत नाही, दुसरीकडे सुकून ठेवलेले आहेत. काल आमच्या आल्यालाच विषय झाला. म्हणलं नाही, मी जोवर इथं आमची माणसं आहे तोवर आम्ही माल इथं देणार. म्हणलं आमचा खोटा होणार ना आपण.
ही श्रद्धा आहे तुमची आणि तुम्ही आज मला जॉईंट नाही,
आज आम्ही भैया आधी राजू काकडे आमचा माल पहिल्या स्टार्टला आलेला आहे ना.
म्हणजे अनेक वर्ष जॉईंट असणारी तुम्ही मंडळी आहात.
हा.
आणि जर अशा परिस्थितीमध्ये गाडीवाला तुमच्या मालाचा जर निर्णय घेणार असेल तर आज तुम्ही स्वतः आहे, कारण जर स्वतः नसता आणि गाडीवाल्याच्या जर म्हणण्यावर तुम्ही माल जर सोडला असता,
तरी कुठं बी टाकला असा आणि ते तसंच करतो. आपण जर आलो नाही ना, थोडा जीवाला होतो त्रास, पण त्याच्या डोक्यात ती कमिशनचं फळ आहेच आहेच 100%.
जिकडे कमी कमिशन जिकडे मिळेल. हा हा.
कमिशनच्या आज मी 35 वर्ष व्यापार करतोय, पण ज्याच्या मनगटात जोर आहे की मी बिगर कमिशनचा माल
येऊ शकतो.
बोलून दाखवील, मी शेतकऱ्यांना न्याय देईल. ठीक आहे, 4-2 दिवस पैसे मागं पुढं झाले, आज कुणाची अडचण आहे ती सुटली गेली, 4-2 ऊस टाकला तर 1.5 वर्ष लागतात पैशाला,
अहो, दिले नाही ते 1.5 वर्षे बी. पण शेवटी
1.5 वर्ष बी गॅरंटी नाही ऊसाची.
नाही नाही, परिस्थिती आहे तशी, काही ना मागं पुढं होत आहे.
हा
सगळे पीक कुठं रस्ता चालत नाही कोणी जाऊ.
बरोबर. पण जर आपल्याला ताबडतोब 4-6 दिवसात, 10-15 दिवसात आपल्याला जर कुठल्या मालाचे पैसे येणार असतील तर डाळिंबाचे पैसे येतात, पण डाळिंबाला सुद्धा काही व्यापाऱ्यांना तिथं काही दिवस जातात, व्यापाऱ्यांचे पैसे येताना थोडासा वेळ नक्कीच जातो. परंतु आपल्याला जर 25 रुपयाचा तडाखा बसणार, एका कॅरेटला जर 500 रुपयाचा तडाखा बसणार असेल, मग 500 रुपये असे काय किती दिवसात वाढणार आहे? आज टोमॅटो पाहिला तर 5 आणि 10 रुपये किलो चाललेला आहे. मग भाजीपाल्याला रेट नाही.
कुठल्याच भाजीपाल्याला मार्केट.
10 रुपये किलो <clears throat> जर टोमॅटो असेल तर कॅरेटचे 200 रुपये झाले. पण माझ्या डाळिंबाच्या निर्णयामध्ये मी जर तत्परता ठेवली तर मला कॅरेटला 500 रुपये वाढणार आहेत मालाचे सोडून. मग एक टोमॅटोवाला शेतकरी असेल आणि एक डाळिंबवाला शेतकरी असेल तर आज टोमॅटोचा शेतकऱ्याला बी तेवढ्याच वेदना आहेत, तेवढंच औषध मारायचे, तेवढंच ओझ उचलायचे.
सगळं आहे तेवढं.
तर जर तुम्ही सांगितलं की गाडीवाला हा मालक होऊ पाहतोय प्रत्येक मार्केटमध्ये, पण K.D. चौधरींकडे येणारा जो गाडीवाला आहे तो बऱ्यापैकी अनेक वर्ष ज्याची गाडी सतत चालावी असं वाटतं, तर तो शेतकऱ्याचे पहिले पैसे कसे वाढतील आणि मी त्याला योग्य ठिकाणी कसे घेऊन जाईल. आणि तो ज्या वेळेस तो गाडीवाला आपल्या हिताचा निर्णय घेतो, तो गाडीवाला कधीही उपाशी राहत नाही. त्या गाडीवाल्याला सतत माल असतो. असे गाडीवाले सुद्धा मी पाहिले आणि मला अभिमान आहे की K D चौधरीकडे येणारा प्रत्येक ठिकाणी, Nashik असेल, इंदापूर असेल, पुणे असेल, गाडीवाला बिगर कमिशनचा येतो आणि कमिशनची मागणी जो करतो तो आमच्याकडे भले नाराज होत असेल, पण तो शेतकऱ्याला नाराज केल्याशिवाय राहत नाही, त्याच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही, कारण त्याचं नुकसान होतंय.
अहो, एका पिकअप मला 5,000 रुपये घेतले.
किती?
5,000.
एका पिकअप पाठीमागे 5,000 रुपये.
हा, गाडीवर मी घेते.
बरोबर बरोबर.
आमच्या एकटा दिले.
घेतले, पण इथं मिळत नाही म्हणल्यानंतर इथं काय तुम्हाला म्हणत असेल इथं घेऊन दाखव जायला, बरोबर आहे का नाही?
हा.
पण एक लक्षात घ्या, जर एका पिकअप पाठीमागे 5,000 रुपये मिळत असतील तर आज एका दिवसाला जर त्यांच्या 25 ट्रिपा झाल्या, 25 ट्रिपा महिन्यात, तर 1.25 लाख रुपये तुम्हाला कमिशनचं भेटणार आहे.
हा.
पण माझं पोरगं जर शिकलं आणि एखादी नोकरीला गेलं तर त्याला 15,000 आणि 20,000च्या वर नोकरी नाही, महिनाभर घासावं लागतंय. त्यामुळं आपण योग्य निर्णय घ्या आणि योग्य निर्णय घेताना आपल्याला असं वाटलं की बाबा K D चौधरींची तर रेट मिळत नाही, या पहा मोकळं पहा, आणि मग निर्णय घेऊन तो माल कुठे टाकायचा हे तुम्ही मालक आहे.
नाही, याच्यात बदल काय आहे, फक्त ते पट्टी रोख देतात आणि तुम्ही 15 दिवसांनी देता.
हा बरं, 15 दिवसांनी दिली आणि तुमचा 500 रुपये जर वाढला तर तुमचे 10 रुपयाचे 15 दिवसात 20 रुपये होणार आहेत का?
हा, पण ते नाही बघत शेतकरी.
हा ठीक आहे. शेवट देशाच्या कानाकोपऱ्यात माल पाठवायचा आहे.
हा.
मी सुद्धा आजच्या आज जर इथं पट्टी केली तर आजच्या आज मी विकल, पण 100चा माल 50-60 रुपये विकल.
हा.
पण हे ज्यावेळेस तुमचा विश्वास आहे आणि आज कुणाला आडल्या नडलेला आपण लगेच मोकळं करतोय, असो हे शेतकऱ्यांच्या भावना आहेत. आणि म्हणून ही शेतकऱ्यांची भावना जर जागृत स्वतः झाली स्वतःची, तरच त्याला कुठेतरी न्याय मिळणार आहे. मी माझ्याकडे माल पाठवा हे मी आज तागायत माझ्या युट्यूब चॅनलवर कधीच बोललेलो नाही, बोलणारही नाही.
नाही, तुम्ही हे फेरबदल करा आमचं असं म्हणणं आहे.
ते नक्कीच करणार, तो नक्कीच करणार.
हा.
पण हा फेरबदल करत असताना पहिली गोष्ट की 4 दिवस लेट पैसे मिळाले ना, आज जरी मिळाले तरी माझा फायदा कुठं झाला. आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आज आपण वेगळ्या राज्यापर्यंत पोहोचलो. कोरोनाच्या नंतरचा काळ हा नक्कीच आम्हाला तुम्हाला त्रासदायक होता. आज एवढा हजारो कॅरेट ज्यावेळेस माल येतात तेवढे लाखो करोडो रुपये व्यापाऱ्यांकडे जातात, ते पैसे रिटर्न आणून तुमच्यापर्यंत पोहोचवणं ही एक मोठी जबाबदारीचं काम आहे. आणि आज आपल्या बागेमध्ये जर माल आला तर तो आपल्याला ताबडतोब पैसे देतो, पण आपल्याला 20-25 रुपये रेट जर कमी मिळत असेल तर मला असं वाटतंय की उद्या जर डाळिंबच 25 रुपये किलो तुमची वेळ विकायची आली पुढल्या वर्षी, तर पुढच्या वर्षीचं उत्पादन मी आजच तयार करतोय एका वर्षात.
ही परिस्थिती आहे, कारण पुढचं वर्ष काय असेल माहित नाही, पण या वर्षी तर नक्की पैसे होणार आहेत. पण हे आपण एका वर्षात डबल वर्षाचे पैसे करून घेतले पाहिजे आणि अभ्यास केला पाहिजे, एवढंच या निमित्ताने मी सांगतो. आणि तुम्ही जे आता गाडीवाल्यांचे अनुभव दोघांनी सांगितले, पण शेवट सगळेच गाडीवाले खराब आहे असं मी म्हणणार नाही, पण
नाही नाही, का होतं येऊस तर त्यांचे ते दुखणं होतं, माझ्या पद्धतीने माल टाकू दे, माझ्या पद्धतीने माल टाकू दे. म्हणलं इथं आमचा माणूस आहे, हे खडकीचे आपल्या नातेसंबंधी जवळची माणसं आहे, म्हणलं माल मला तिथं टाकायचं. पण ह्याच्या आधी बी 4-5 वेळा आपण माल तुमच्याकडे हक्काने विकला, काय अडचणी असल्या इथं सोडवलं.
सोडवलेच पाहिजे. आणि हे आपलं नातं आहे, हे नवरा बायकोच्या भांडणासारखं आडते आणि शेतकऱ्याचं नातं आहे.
हा कर्तव्य आहे. एक वेळ अडचण तुम्ही उभा राहायचं मग राहायचं कोणी?
नाही, तसं पाहिलं तर हे ठीक आहे, चांगलं आहे. जर समजा आपण इथं माल नाही आणला, नुसतं व्यापाऱ्याच्या ह्याच्यावर जर आपण हे केलं तर मग व्यापारी सुद्धा आपल्याला टाकणार आहे. पण ह्यांनी जर समजा हे असं केलं आणि नुसतं व्यापाऱ्याच्या जीवावर जर राहिलं तर तेच जवळ गोठा होतोय.
नाही, आता मी सांगतो 25-30% मार्केटमध्ये माल विकला जातो.
हा, जर नाही समजा.
नाही नाही, 25-30%, 70% जागेवर जातोय, पण त्या 25-30%ला चांगला न्याय मिळाला तर त्या 70% वाल्यांना चांगला न्याय जागेवर मिळणार.
सरासरी सगळी निघल्या जाती.
हा,
तुमचा एक 80 रुपयाने उपयोग नाही. मागची गोटी बी 70 रुपये विकली, पण आपण काय म्हणतो कोल्हापूरला 2 नंबर कांदा बी 1 नंबरच्या पाठीपाठी विकला जातो, रुपयाचा फरक होतो. असं जर झालं तर आपल्याला काहीतरी मेळ बसतोय ना.
तसं
मग तुमचा 1 नंबर 150 एकूण उपयोग काय त्याचा?
ही चर्चा झाली पाहिजे. कोण बीड जिल्ह्यात येतोय, कोण नगर जिल्ह्यात येतोय, कोण पुणे जिल्ह्यात येतोय, कोण सोलापूर जिल्ह्यात येतोय, कोण सातारा जिल्ह्यात येतोय, कोण सांगली जिल्ह्यात येतोय.
हा
आणि ही चर्चा महाराष्ट्रभर झाली पाहिजे या भागातली. आणि उत्तर महाराष्ट्रातल्या लोक शेतकऱ्यांना आता Nashik आहे,
आता तुम्हाला 100 रुपये किलोने त्यांनी शेलका माल न्यायला, मागं राहिला किती तुमचा?
हम्म.
कमी अर्धा माल राहतोय.
हा, मग अर्धा लाख.
ते गेलं 20 रुपये.
मग अर्धा माल जर तो 60 रुपयांनी 40 रुपयांनी विकला, तुमची सरासरी निघते का?
नाही नाही, इथं जर आपल्याला यायला जागा नसती तर ती व्यापारी फुगणार ना समजा तसं असलं तर.
अहो मग हे कोणी बी कोणाच्या स्वार्थासाठी बघतंय.
असं आहेच ना तसं ती म्हणते मी कुठं टाकतो.
आपल्या फायद्यासाठी कोणीच नाही.
हम्म?
आम्ही सुद्धा काय मेहरबानी करत नाही तुम्हाला, पण आम्ही सेवा केल्याचंच मोल घेतोय. पण आम्ही जर म्हटलं आम्ही शेट आहे, आम्ही शेटबीट कोण नाही, तुम्ही मालक आहे, तुमची सेवा चांगली केली तर तुम्ही आमच्याकडे येणार नाही.
नाही, मग आम्ही जर तिकडे नाही जमलं आम्ही इकडे येतोय ना.
आता आपण ते उकांड्याला फेकून देणार माल 20 रुपये विकला माझा
का नाही?
उकरंड्यावर फेकून देणार माल.
आहे का बरं? तेव्हा आपला यायचा खर्च तरी काढला त्याने.
नाही नाही, आमचं तिकडं जमलं नाही की आम्ही डायरेक्ट आपलं घरच्या डायरेक्ट इथं येतोय की बुवा समजा.
हाच विश्वास आज राज्या राज्यात तयार झालाय. पुण्यामधून इंदापूरला आपण गेलो, इंदापूरमधून Rajasthan, Gujrat आणि Nashik हा शेतकरी वर्ग.
नाही नाही, काय होतं शेठ, गाडीवाले किडीकडे माल टाकू म्हणतात, एकडं खराब आहे आपलं म्हणतात. आता त्यांना काय खराब वाटलं हेच काय कळाना.
कसं असतं की बोलणं आणि प्रत्यक्ष पाहणं या दृष्टिकोनातनं ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस एखादा खडा लागलेला असतो भातात, कुठं आता खडा लागतो, पण सगळंच काही तांदूळ खराब नसतं.
नसतं
एखादा खडा कुणाला लागला असेल ते म्हणतो लय भातात खडा होता.
नाही म्हणजे काय गाडीवाले डायरेक्ट बोलते, म्हणलं असू द्या तुम्ही आम्हाला सांगू नका, आमचा त्यांचा लय मोठा विश्वास आहे.
ठीक आहे, गाडीवर हा विश्वास आपल्याला पुढे घेऊन जाणार आहे, हा विश्वास पुढे घेऊन जाणार आहे.
हा, हे मेन आहे.
असो, शेतकरी जेव्हा बोलता होतो त्यावेळेस एक दुसऱ्यात तो नक्कीच बोलतो, पण गाडीवाला जर बोलत असेल की इथं माल नाही टाकायचा तिथं टाकायचा, तर तो त्याच्या फायद्यासाठी करत असतो. शेतकरी आज 10-10 वर्षे 15-15 वर्षे माझ्याशी जॉईंट झालेले शेतकरी आहेत. एखादा का खडा लागला तर तो खडा नसतो, तांदूळ निसरून आपण परत ते खातच असतो. पण ह्या परिस्थितीमध्ये कोण फायदा घेत असेल तर आपण मोकळं मार्केटला या, आमच्यावर विश्वास ठेवू नका. प्रत्यक्ष माल पहा, जागेवरचे काय रेट आहे ते पहा, मार्केटमध्ये इतर ठिकाणी काय रेट मिळतात ते पहा. शेवट पैसा रोख मिळून आपलं किती नुकसान होतंय आणि किती फायदा होतोय हे पाहणं खूप गरजेचं आहे. धन्यवाद. आलं का नाही इंटरनेट चालू? पट्टे सुटले.